हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. लय बरगाड्या दुखायला लागल्यात कामाला जाऊन जाऊन. खालनं वरीन वरनं खाली त्या जिन्यावर पळती येऊ पायाला गोळं बी यायला लागल्यात आणि हातपाय दुखायला लागल्यात. तर मी आज आहे घरी, तर त्या मरत ते काय दुखणं म्हणायचं. तर मी आज आहे घरी. इथं बघा एवढा राडा रपाटा आहे. तर असू जा. आणि मेन म्हणजे यवतला बी जायचं आहे मला. तर मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीने काय वानवाळा दिलेला आहे मला मी तुम्हाला दाखवते. जर वेळेस दाखवते आणि ह्या वेळेस कसं काय नाही दाखवणार. त्याला आलाय वानवाळा, काय काय दिला आहे मी तुम्हाला दाखवते. इथं बघा शापू दिलेला आहे एवढा. काय वरडायले की काय वरडायले, कुठे गेले? गाय वरडायली, गाय वरडायली. इथं बघा शापाची भाजी दिलेली एवढी. तर ह्यातली एक गड्डी, एक गड्डीचं काय नाही करायचं. आणि इथं मकाची कणसं अशी मस्त मस्त बघा, या खायला. कोणाला कोणाला आवडतात मकाची कणसं? तुम्हाला कधी आलाय का असा वानवाळा मैत्रिणीकडून? मी तुम्हाला मैत्रीण दाखवून एखाद्या वेळेस. ही अशी मकाची कणसं आहेत एवढी. तर ह्यातली निम्मी कणसं मी मकाची हां आमच्या नंदाला देणार आहे. आणि ह्यातली भाजीची गड्डी पण. हा, आणि मकाची कणसाचं मेन म्हणजे मला सांगायचं होतं, आमच्या सासऱ्यांना एवढी आवडायची ना मकाची कणसं आणि काय म्हणतात त्याला, भुईमुगाच्या शेंगा आणि मकाची कणसं लय आवडायची त्यांना. मकाची कणसं भाजून इतकी आवडायची ना, लय भारी. आणि शेव ते काय त्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा असतात का ते, पण मकाची कणसं लय आवडायची त्यांना. तर ह्यातली नेहमी देणार आहे आमच्या नंदाला मी. काही एवढी काही लेकरं खात नाहीत आणि मी पण नाही एवढे खाणार. आणि ठेवायला म्हणजे आम्हाला फ्रीज नाही आणि खराब होत्या ती जास्त दिवस ठेवली की. तर चला, कसा काय वानवाळा वाटला कमेंट करून सांगा मला. काय वानवाळा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला कधी अशी मैत्रीण आहे का एखादी छान? तर माझी मैत्रीण मी दाखवणारच आहे बरं का. म्हणजे ती कॅमेऱ्यासमोर यायला लाजते, नको म्हणती. असतं एखाद्याला नाही ना, म्हणजे असं कॅमेऱ्यासमोर नाही येऊशी वाटत असं असतं. तर आज घरी आहे मी. तर इतका काय म्हणतात ना, थकवा आल्यासारखं झालं आहे ना, हातपाय दुखायला लागल्यात. देवाला जायचं होतं ते पण नाही, घरीच बसले. झोप बी नाही ना धड काहीच नाही ना काम बी नाही, काहीच नाही. काय म्हणतात ना, दांडरून गेले म्हणे झाले ह्या आबाळाने. ठीक आहे, असं द्या. चला, कुणी कुणी मटण खाल्लं नसून खाल्लं तर अजून खाऊन घ्या. एक दोन दिवस आहे. आमोशा कधी शुक्रवारी असेल बहुतेक आमोशा. हां, शुक्रवारी, शुक्रवार शनिवार आमोशा आहे. मटण खाऊन घ्या, चिकन खाऊन घ्या, अंडी मटण खावा, असं खा असं खा. <laughs> जे महिनाभर त्याचं काय म्हणतात ना, महिनाभर अंश राहायला पाहिजे, ताकद राहिली पाहिजे <laughs> मटण. एवढं मटण खाऊन घ्या सगळ्यांनी ना, खरं बोलते मी, एवढं मटण खाऊन घ्या सगळ्यांनी. महिनाभर त्या मटणाची ताकद राहिली पाहिजे, कारण महिनाभर मटण खायचं नाही. महिनाभर त्या मटणाची ताकद राहिली पाहिजे, अवसन आलं पाहिजे, <laughs> एनर्जी पाहिजे. बरोबर आहे का? तर चला, कोण कोण असं मटण खाते सांगा मला कमेंटमध्ये. आणि मी तर खाणारच आहे हो, माझा काही विषयच नाही, मी पण खाणार आहे. तर चला बाय. कसं काय वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. बाय. आणि माझा लुक कसा वाटला ते पण सांगा. जरा रिपेरिंग करायला आलं आहे चेहरा पार्लर, काय म्हणते त्याला, सर्व्हिस करायचे, सर्व्हिसिंग करायचे. सर्व्हिसिंग करायला मी चेहऱ्याचं काहीच करत नाही बरं का, येऊन जाऊन फक्त ॲब्रो करते. त्याला काय काय प्लेकिंग, काय थर्डिंग, काय काय म्हणतात, पण मी ॲब्रो किंवा प्लेकिंग साधे आपले सरळ भाषे एवढंच म्हणतात, मला एवढंच माहिती आहे, एवढंच म्हणते मी. तर ते करायला जायचं आहे मला ही, बघू आता कधी मुहूर्त लागते.